ताजा साथी, स्वानन सब्सक्राइब करा बेल वर क्लिक करा बेल क्लिक उल्हासनगर पोलिसांनी हद्दीतला कुख्यात गुन्हेगार पप्या शिंदे यांच्या विरोधात एपीडीए कायद्या अन्वये दोन वर्षांसाठी येरवडा कारागृहात स्थानबद्ध केलाय ही ठाणे पोलिस आयुक्तालयातील पहिली प्रतिबंधात्मक कारवाई आहे उल्हासनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कॅम्प दोन मधील हनुमान नगर या झोपडपट्टी सदृश्य लोकवस्तीत विकास उर्फ पप्पे अशोक शिंदे हा अठ्ठावीस वर्षीय कुख्यात गुन्हेगार राहतो त्याच्याविरोधात उल्हासनगर पोलीस ठाण्यात आपखुशीने दुखापत करणे गंभीर दुखापत करणे गैरकायद्याची मंडळी जमवून जीवेठार मारण्याचा प्रयत्न करणे घरात घुसून मारहाण करणे घातकशास्त्रात जवळ बाळगणे नुकसान करणे शिवीगाळ व दमदाटी करणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत या, या गुन्ह्यांमध्ये त्यास अटक होऊनही त्याच्या गुन्ह्यांना पायबंद बसत नसल्यानं त्याच्यावर विशेष कार्यकारी दंडाधिकारी तथा उल्हासनगर विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्यामार्फत प्रतिबंध कारवाई करण्यात आली होती परंतु त्याचे वर्तनात सुधारणा होत नसल्यानं त्यास पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्या आदेशाने मार्च दोन हजार चोवीस पासून ठाणे जिल्हा ब्रहन्मुंबई मुंबई, मुंबई उपनगरे व रायगड जिल्ह्यातील कर्जत पनवेल तालुका हद्दीतून दोन वर्ष कालावधीकरिता हद्दपार करण्यात आलं होतं या आदेशाने त्याने उल्लंघन केल्यानं उल्हासनगर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आला होता मात्र त्यानंतरही त्याच्या विरोधातील कारवाई थांबत नसल्यानं महाराष्ट्र धोकादायक कृत्यांचा प्रतिबंध अधिनियम अंतर्गत अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव पोलीस उपायुक्त सचिन गोरे सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली उल्हासनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू तांभाणे चंद्रहार गोडसे यांच्या पोलीस पथकाने गुरुवारी रात्री विकास उर्फ पप्प्या अशोक शिंदे याला ताब्यात घेतलं त्यानंतर कागदोपत्री कारवाई करून त्याची रवानगी पुणे येथील येरवडा मध्यवर्ती कारागृह येथे करत स्थानबद्ध करण्यात आलाय आमच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार विकास उर्फ पप्प्या अशोक शिंदे हा जो आहे तो हनुमान नगर भागामध्ये उल्हासनगर इथं राहतो आणि मागील पाच सहा वर्षापासून याच्यावरती बरेचसे गुन्हे दाखल आहेत उल्हासनगर पोलिसला याच्यावरती नऊ गुन्हे दाखल आहेत व इतर पोलिसला तीन गुन्हे असे एकूण बारा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत याच्यावरती सुरुवातीला एकशे दहा प्रमाणे कारवाई करण्यात आली होती सन दोन हजार बावीसमध्ये तरी देखील एकशे दहा प्रमाणे कारवाई केल्यानंतरसुद्धा त्याच्यात सुधारणा झाली नव्हती त्यानंतर त्याच्यावरती तडीबाजी का तडीबारीची कारवाई करण्यात आली होती तडीबारीची कारवाई केल्यानंतर देखील तो हद्दीत येऊन गुन्हे करायचा आणि त्याच्या त्या ते वर्तनात बदल सुधारणा झालेली नव्हती त्यामुळं त्यांनी गुन्हा केल्यानंतर त्याच्यावरती एम पी डी एप्रमाणे कारवाई करण्यात आली कारण हा समाजासाठी जास्त धोकादायक झालेला होता आणि त्यामुळे त्याच्यावरती एम पी डी अंतर्गत कारवाई केलेली आहे या ठाणे जिल्ह्यातील या वर्षीची ही पहिली कारवाई आहे यामध्ये मान्य पोलीस आयुक्त साहेब तसेच आमचे रिजन सर मान्य जाधवसाहेब सह सहपोलीस आयुक्त साहेब चव्हाण साहेब आणि त्याचप्रमाणे आमचे डी सी पी सर श्री गोरेसर व यस एफ साहेब कोळी साहेब यांनी यामध्ये मार्गदर्शन केलं होतं त्यांच्या खाली हे जे एम पी डी एचे डॉक्युमेंटशन झालं आणि त्यानंतर ह्याला म काल मंजुरी मिळाली काल मान्य पोलीस आयुक्त साहेबांनी मंजुरी दिल्यानंतर याला रात्रीच ताब्यात घेऊन त्याला आज रोजी येरोडा जेलमध्ये दाखल करण्यात आलेले या कामी आमचं जी टीम आहे क्राईम पी आय गोडसे साहेब तसेच तपास पथकाचे नवले पी एस आय नवले व त्यांची टीम यांनी रात्रभर याच्यावरती काम केलं आणि आज त्याला येरोड्या इथं पोहोचवण्यात आलेला आहे आता तो जेलमध्ये जेल बंद झालेला आहे हा भविष्य काळात अशा प्रकारे तडेपार असलेले जे आरोपी आहेत आणि ते परत हद्दीमध्ये येतील आणि त्यांनी जर अशा प्रकारचे गुन्हे केले तर त्यांच्यावर देखील अशाच प्रकारची कडक कारवाई करण्यात येईल जेणेकरून सामान्य नागरिक आहेत त्या सामान्य नागरिकला त्यांच्यापासून त्रास होणार ला नाही निखिल चव्हाण स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा